राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Rashtrawadi Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, करोडो बहिणींचे लाडके दादा, महाराष्ट्राच्या विकासाचा आश्वासक वादा आणि नव्या पर्वाचा नवा इरादा, आपल्या सगळ्यांचे अजित दादा, अजित दादा, अजित दादा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. We love, I love you too. मित्रांनो, मंत्रिमंडळातील माझे सहकारी, लाडक्या बहिणींनो, माझ्या मित्राला म्हणलं गैरसमज करून घेऊ नका. मंत्रिमंडळातील माझे सहकारी हसन मुश्रीफ साहेब, माजी आमदार राजेश पाटील, माजी आमदार के.पी. पाटील, मानसिंगराव गायकवाड, बाबासाहेब पाटील, आदिल फरास, नवीद मुश्रीफ, अरुणराव डोंगळे, युवराज पाटील, मधुकर जांभळे, भैया माने, शिवाजी देसाई, धैर्यशील पाटील कौलवकर, जितेंद्र सलगर, पैलवान शिवाजी कवठेकर.